शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
सन दोन हजार चोवीस पंचवीसची संचमान्यता दुरुस्त करण्याबाबत दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय शिक्षण संचालक शरद गोसावी, संपत सूर्यवंशी यांचे आदेश. शासन निर्णय दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस अन्वये बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊमधील तरतुदी विचारात घेऊन राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळांमधील विद्यार्थ्यांच्या पटसंख्यांच्या आधारावर शिक्षक पदे मंजूर करणे, एकाच वर्गात अधिक विद्यार्थी असल्यास शिक्षक पदे मंजूर करणे इत्यादी संचमान्यतेचे सुधारित निकष विहित करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सर्व व्यवस्थापनाच्या सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेसाठी ऑनलाईन माहिती भरण्याबाबत प्रणालीवर सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापन इत्यादी सर्वांना खालील माहिती प्रणालीवर तात्काळ भरण्याबाबत निर्देश देण्यात यावे, असेही सदर आदेशात कळवलेलं आहे. शिक्षक, शिक्षकेतर पदांची संच मान्यताकरिता वर्किंग पोस्ट मान्यता प्राप्त कार्यरत पदे भरण्याची कार्यवाही करण्यात यावी. चालू शैक्षणिक वर्षाचे शाळा व्यवस्थापन चेंज मॅनेजमेंट आवश्यकता असल्यास चेंज मॅनेजमेंट करून पोस्ट शिफ्ट करण्याची कार्यवाही करण्यात यावी. शिफ्टिंग ऑफ पोस्ट आवश्यकता असल्यास कार्यवाही करण्यात यावी. उच्च माध्यमिक ॲड पोस्ट करणे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वर्गखोल्यांची अचूक माहिती भरणे. मुख्याध्यापक यांनी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे विद्यार्थी तुकडीनिहाय माध्यम पडताळणी करून संच मान्यतेकरता तपासून फॉरवर्ड करावी व केंद्र प्रमुख यांनी सदर विद्यार्थी संख्या व्हेरीफाय करून संच मान्यतेकरिता फॉरवर्ड करावे, असेही सदर आदेशात नमूद आहे. सदर आदेशावरून स्थानिक पातळीवर संच मान्यता वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या वर्किंग पोस्ट भरण्याची सुविधाही सर्व शाळा स्तरावरती उपलब्ध झालेली आहे. तरी सर्व शाळांनी येत्या दिनांक चोवीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत शाळा वर्किंग पोस्ट अचूक भरणे, सर्व विद्यार्थी यांचे शंभर टक्के आधार व्हॅलिडेशन पूर्ण करणे, शाळानिहाय वर्गखोल्या बदल करून अचूक नोंदवणे, शाळेत जर शिफ्ट पदे असतील तर तात्काळ अशी पद शिफ्ट करून घ्यावीत, असा संदेशही स्थानिक प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.